हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणा, काय चाललंय? चला करायची पाणी. हा जा. तुमची संगीता ताई आणि दाजी आलो आहोत आम्ही इकडे आज रानात आलो बरं का भावांनो बहिणो. मस्तपैकी बघू शकताय, तूर न्यायची होती. हा बघा तूर काढून ठेवलेली आहे, आहे का? हा बघा, तर तूर न्यायची होती, मग आलो ती इकडं. हा बघा बघा केवढा हे भुसकट आहे बरं का, तूर नाही म्हण नंतर म्हणतात भुसकट आहे हे का तूर आहे का हे बैलाला. हा बघा जनावरायला, गाईला, शेळ्याला हे असा भुसकट आहे. तर हे भरून ठेवलाय त्यांनी, मामाने त्यांनी इतका भरून ठेवलाय बघा भावना बहीण आहे का, आहे का? म्हणजे जनावरायला उन्हाळ्यामध्ये खायला, उन्हाळ्यामध्ये कसं चारा नाही भेटत ना, तुम्हाला तर माहिती आहे भावना बहीण, उन्हाळ्यामध्ये चारा नाही भेटत आहे. याच्याकडं म्हणलं तर गावाकडं म्हणलं तर कसं गवत नाही राहत, काय नाही, वाळून जाते. मग हे आहे ना, हे लय आवडीनं खात्यात बरं का हे तुरीचं हे भूस. तर मग आलोच आम्ही, म्हणलं चला तुम्हाला दाखवतो, एवढी तूर न्यायची आता घरी आपल्याला डाळीला. बाकीची इकून टाकलेली म्हणजे बरेच झालती. आता एवढं मला माहीत नाही बरं का किती झालती, तर मी काही विचारलं नाही, पण ही एवढी आपल्याला डाळीला ठेवलेली आहे. ही बघा आहे का, बघू शकता आहे का, ही आहे सात आठ धडी आहे. तर एवढी न्यायची डाळीला आपल्याला, तुरीची डाळ नाही करायची का त्याच्यामुळं. मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते, हाय की नाही भावना बहिणू. दाजी पाणी आणायला गेलं तिकडे बघा. आवा याला बी बघती, आवा त्याला बी बघती, आवा याला बी बघती, त्याला बी बघती, कुठं शिकली हा बाजिंदापणा ग. ग हे बघा गाणं नाही आहे ना, हे बघा हे त्या दिवशी दाजी नाही का केलं मस्त पैकी. आज कुऱ्हाड आणायची होती, हे तोडून टाकायचं होतं, ध्यान नाही राहिलं बघा कुऱ्हाड आणायचं. ते म्हणलं चला तुम्हाला दाखवतो, आहे की नाही. यशाचा बाप आहे तिकडे बसले ना मस्त पैकी. चला आपण जाऊ यशाच्या बापा. वांगे दाखवते ना तुम्हाला यशाच्या वावरात, ते दिवशी दाखवलेत पण आहे ना, जा त्या दिवशी दाखवलेत. कटाळा येतो, लय लांब आहे होते, लय ऊन लागते मग मला चक्राच्यात भावना बहीण. तर हा बघा आता ते जी तूर कापली का डबल असे शेंडे फुटलेत बघा भावना बहीण, हे बघा बघा हे का दिसली का, हे असे असे तुरीला शेंडे फुटलेले, डबल फुटले ते हे का.
पाणी प्यायचं.
हा मला प्यायचं ना पाणी. पहिली तूर कापलेली आहे, पहिली कापली आणि काढली ना आता हे डबल, मग आता हे असे फुटले तर पाऊस पडला ना, आहे की नाही, पाऊस पडल्याने आता डबल फुटली.
हम्म.
दाजीला काय म्हणलंय माहिती आहे का, एक पाटा आपण उन्हाळ्यामध्ये करू हे कोथरीम, आहे ना बरं भावना बहीण.
कोथरीमध्ये करू करू
कोथरीम किती महाग होती उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ना भावना बहिण, लय कोथरीम महाग होती. बघायची करून होय, खरे का खोटे तुम्हाला काय वाटते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा की काय करावं तर. कारण की मला तर वाटते बाय करावं कोथरीम उन्हाळ्यामध्ये, एक पाटा जर केलं ना तर मस्त पैसे निघतात है ना.
करून टाकू.
पण पाणी द्यायला नाही हो कोणी इथं, पाणी द्यायला पाहिजे. कसं पाणी इथं पाणी द्यायचं असलं तर मग इथं थांबायला पाहिजे. बघा एक गोष्ट सांगते तुम्हाला, इथं थांबायला पाहिजे म्हणजे कसं माहिती आहे का, मग रात्रीच्या लाईट राहती ना, रात्री बेरात्री लाईट राहती, त्याच्यामुळं आता मग मग चाललाय मी राहते राहते, पण दाजी तर नको म्हणते. दाजी मी म्हणलं मी कोथरीम करते तर मी राहते इथं सात आठ एक महिना जर राहिले ना, एक महिन्यामध्ये मस्तपैकी निघते. बघू आता बघावं लागेल मामा काय म्हणते काय नाही, कारण पहाटे उपटावं लागेल ना एक पाटा, एक पाटा पहाटे उपटून सही नाही एका लागणार. तर गहू लावायचा होता या बारीचं, ते मामा म्हणले नका लावू म्हणले, पान नाहीये कशाला लावता म्हणले. आणि मी बी करून ठेवलं होतं गव्हाचं, गेल्या बारीचा गहू नाही का आपला, तर ते करून ठेवलं होतं, पण ते म्हणले नका या बारीचा पाऊस नाही पडला. आणि मग काय आहे तर भावना बहिण काय सुधारणा, म्हणजे मला ना असं वाटायला लागलं की बाबा आपण आहे ना, हा बघा कशी पण एक पाटा कोथिंबीर केलं ना त्याच्यामध्ये भरपूर पैसे निघतात, खरंच सांगते निघतात पैसे. त्याच्यामुळं आहे ना मला तर असं वाटायला करावं तर. होय तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आलो मी म्हणलं चला तुरी घेऊन जावा डाळीला, डाळ करायची इथं आहे की नाही. हा वर ढगाला लागली कळ, हो वर ढगाला लागली कळ, पाणी धबा धब गळ, थप थप गळ, पचा पच गळ, चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रानाच्या माळ्यात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, जावा तुझं न माझ जुळ हे जुळ हाय जुळ, कपा कप टपा टप कपा कप टपा टप पाणी तेम तेम गळ. <laughs> Oh my God! बापरे बाप, काय करू नाही. चला लाईक करा, फॉलो करा, एक एक भावना बहिणी नक्की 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 चला.